नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. जब साजन भयो कोतवाल तो डर किस बात का हे वाक्य आपण नेहमी ऐकलं असेल, पण जब सजनी भई कोतवाल तो डर किस बात का हे वाक्य नव्याने आपल्याला ऐकायला मिळणार आहे. पण डर किस बात का असं म्हणून भागत नाही, तर त्याचा डर असतोच आणि हाच डर आता एका पोलीस अधिकाऱ्याच्या पतीला अनुभवावा लागतोय. राज्याच्या पोलीस अधिकारी आहेत रश्मी करंदीकर आणि त्यांच्या पतीला ईडीने अटक केली आहे. हा व्हिडिओ पडेपर्यंत तरी त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. पुढे काय होतंय हे आपल्याला बघावं लागणार आहे. जामीन मिळतोय की न्यायालयीन कोठडी मिळते आहे की न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर जामीन मिळतोय, या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील. पण प्रकरण गंभीर आहे. प्रकरण गंभीर यासाठी आहे की या करंदीकरांचे पती पुरुषोत्तम चव्हाण हे काही पोलीस अधिकारी नाही आहेत, हे काही सरकारी नोकर नाही आहेत, पण तरीही एका मोठ्या घोटाळ्यात यांचा समावेश आहे. घोटाळा काय आहे तर देशाच्या आयकर विभागाने सीबीआय कडे आपल्याच अधिकाऱ्यांची एक तक्रार केलेली होती. तक्रार काय केली होती तर TDSच्या काळामध्ये खोटे ITR दाखल करून, इन्कम टॅक्स रिटर्नचे दाखल करून त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना लाभ मिळवून दिल्याचा आरोप होता. ही रक्कम थोडी थोडकी नव्हती, जवळपास 236 करोडच्या आसपासची होती. कुठे 236 तर कुठे 263 करोड रुपये एवढा अपहार झाल्याचं सांगितलेलं होतं. तानाजी मंडल अधिकारी नावाच्या एका आपल्या अधिकाऱ्याच्या विरोधातच इन्कम टॅक्स विभागाने ही तक्रार दाखल केलेली होती. तर भूषण पाटील आणि राजेश शेट्टी या अन्य दोघांच्या नावाचा समावेश होता. सीबीआयने इन्कम टॅक्स विभागानेच केलेल्या तक्रारीची चौकशी करायला सुरुवात केली आणि आकडा मोठा मोठा होऊ लागला, वाढता वाढता वाढे असं होऊ लागलं आणि या वाढलेल्या आकड्यांची तपासणी करता करता सीबीआय चक्रावून गेली. गुन्हा आर्थिक स्वरूपाचा असल्यामुळे यात ईडीची एंट्री झाली आणि ईडीने यात कारवाई करायला सुरुवात केली. ईडीने जेव्हा बऱ्याच गोष्टीची तपासणी केली तेव्हा टॅक्स डिडक्शन जो होत असतो तो खोटा दाखवून, फेक दाखवून कोट्यावधी रुपयांची रक्कम हडप करण्यात आली आहे आणि या हडप केलेल्या रकमेला हवालाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी ट्रान्सफर देखील करण्यात आलाय. देशामध्ये याची गुंतवणूक करण्यात आली आहे, शेअर मार्केटला गुंतवणूक करण्यात आली आहे, बाहेरच्या देशामध्ये ही रक्कम पाठवण्यात आली आहे. आणि जेव्हा अशी रक्कम पाठविण्यात येते तेव्हा त्याच्याविषयीची चर्चा घडतेच.
आता हे सगळं करायला एका चांगल्या सल्लागाराची आवश्यकता असते. हा सल्लागार कोण होता? तर तो होता सल्लागार पुरुषोत्तम चव्हाण. याच पुरुषोत्तम चव्हाणांनी या सगळ्या आरोपींच्याकडून रक्कम व्यवस्थित लावण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्याची विल्हेवाट लावण्यासाठीची मदत केली. पुरुषोत्तम चव्हाण हे का करू शकत होते? मला आता लोक म्हणतील की संबंध काय, रश्मी करंदीकरांशी कशाला जोडताय तुम्ही हा मुद्दा? पुरुषोत्तम चव्हाण कोणत्या मुद्द्यावर हे काम करू शकत होते? कारण पुरुषोत्तम चव्हाणांच्या मागे, एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक भक्कम स्त्री उभी असते, त्याप्रमाणे पुरुषोत्तम चव्हाण यांच्या मागे देखील त्यांच्या पत्नीचा हात होता असं चव्हाणांना खात्री होती. मी म्हणत नाही करंदीकर याच्यामध्ये सहभागी आहेत, पण जेव्हा आपली पत्नी एक IPS officer असते आणि तिचा प्रभावही उत्तम असतो, अशा वेळी पुरुषोत्तम चव्हाणांनी रश्मी करंदीकरांच्या या सगळ्या प्रभावाचा वापर करून घ्यायचं ठरवलं आणि ते यात सहभागी झाले. घोटाळा मोठा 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 होत गेला आणि ईडीकडं एक एक सत्य बाहेर पडू लागलं. शेवटी ईडीनी पुरुषोत्तम चव्हाणांच्या घरी रेड देखील टाकली आणि या रेडमध्ये अनेक प्रॉपर्टीचे कागदपत्र सापडले. जवळपास 168 कोटी रुपयांची प्रॉपर्टी देखील ईडीने या जप्त केलेली आहे. 168 कोटी रुपयांची प्रॉपर्टी ईडीने जप्त केली. पुरुषोत्तम चव्हाणांच्याकडं वेगवेगळे रेकॉर्ड सापडतात, प्रॉपर्टीचे उतारे सापडतात, ईडी ते जप्त करते, पुरुषोत्तम चव्हाणांना अटक करते आणि बिनबोभाटपणे पुरुषोत्तम चव्हाण हे सगळं करू शकत होते. हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा रश्मी करंदीकरांचा याला आधार होता का, त्यांना माहीत होतं का, हे देखील समोर येणं, लक्षात घेणं आवश्यक ठरतं. कारण कुठल्याही सपोर्ट शिवाय अशा स्वरूपाचे मोठे गुन्हे घडू शकत नाहीत. राज्याच्या पोलीस दलातील एक अधिकारी आणि त्याचा पहिला नातलग म्हणजे पती हे सगळं करतो आहे आणि तरीही यावर कोणी भाष्य करायचं नाही असं घडू शकत नाही. मला तर आश्चर्य याचं आहे की या सगळ्या मीडियांनी हे सगळं का लपवून ठेवलं असेल, का झाकून ठेवलं असेल, याला उघड का केलं नसेल? काय कारण आहे? म्हणजे खरं तर या सरकारने हे सगळं उघडं केलंय जे मागच्या काळात घडत आलं होतं. असे किती अपहार आहेत आणि कोणकोणते अजून उघड व्हायचे राहिलेत हे कळेल. पण रश्मी करंदीकरांच्या पतीवर झालेली कारवाई, जब सजनी भई कोतवाल तो डर का है का, हे सांगण्यासाठी पुरेसा आहे. आता रश्मी करंदीकरांनी मीडियाकडं माझं नाव घेऊ नये अशी आर्त हाक मारण्यापेक्षा त्यांनी आपल्या पतीनी केलेल्या गुन्ह्याला उघड करणे, स्पष्ट करणे जास्त आवश्यक आहे. नमस्कार.